सर्व कामं झाली. आणि इकडं बघा, स्वप्नील सकाळी पण जेवलाय, पण लहान मुलांना लवकर असे भूक लागते ना दिवसभरात. माझ्या स्वप्नीलचं एक एक घास खाण्यात इतकं म्हणजे सारखं त्याचं असतं तर टोळीवर असल्यापासून. फडात पण तसाच करतो, दिवसातनं 2-4 वेळा मला मम्मी वाढ वाढ म्हणतो, पण आता सुद्धा तसंच केलं आहे. बारका इकडं झोपलाय बघा. शेळ्या सोडल्या होत्या, आता जरा पाणी पाजल्या, बांधल्या. ऊन पडले भरपूर, जनावर पाणी पाजले. आणि मी पण बसल्या जरा आता, कारण खूप म्हणजे खूप म्हणजे खूप बाहेर ऊन आहे का ते दिसतंयच तुम्हाला ऊन. तर बसले होते मी आता, म्हटलं आवरलं सगळं. ए बाळा धुवू नको त्याच्यामध्ये, नंतर आणि जेवतोयस तूच. तर ऊसतोडीचं जीवन एवढं अवघड असतं ना, खरं तर दुसरं कोणतंही काम करावं माणसानं, पण खरंच जीवनात येऊन ऊसतोडी करू नये. कारण मी पहिल्यांदा अनुभवते, कारण खरंच खूप आलं असतं केव्हा तर केव्हाही. आज आता तरी मुलं सोडून येतात, बायका सोडा, कारण हाय अशा सड्या साठ्या येतात. पण आधी बाया कशा करायच्या, ताणी मुलं 2-3 महिन्याची सासू सासऱ्यापाशी टाकायच्या आणि मग ऊसतोडीला यायच्या. आणि आताचे काय ऊसतोडीचा सीझन फक्त 2-4 महिनेच असतो, पण आधीचं मात्र 6-6 महिने सीझन असायचा. आता एवढंच आहे तर आम्हाला वैताग येतो ना. आधीच्या महिला बायका कशा करत असतील आणि आधीचे पुरुष कसे होते, कोण पण सांगायचं, मारायचं, हाणायचं असं. म्हणजे लोकांनी सांगितलं ना स्वतःच्या बायकोबद्दल तर नवरा घरी येऊन बायकोला दारू पिऊन मारायचा. कारण स्वतः आम्ही अनुभवलं आहे, कारण माझ्या आत्तीच्या बाबतीत ते घडलं ना सासूच्या, म्हणून आम्ही इकडे असतो. परत जसे लहानपणी माझ्या म्हणजे मी नवऱ्याला मामाच म्हणते, मामा त्याने जसे लहानपणापासून इकडेच आहेत, जसं 8-9 वर्षाचे असतील ते तेव्हापासून इकडेच आहे, म्हणजे इकडेच त्यांना सवय लागली. कारण बाळगा स्वप्नील पिलो शांत बस, जा तिकडं, ते कोयता घेऊन बाबाच्या घरात जा. ए पोरा जा. आणि लहानपणापासून इथंच आहेस त्यांना म्हणजे सवयच, मग मागे काहीच नाही ना. जिथं होतं सासऱ्यान ते पण लोकांच्या नावावर करून जे आहे ते सगळंच सासऱ्याने हे केलं. आणि सासऱ्याला इकडं राहायला आणलं तर सासरा आमच्यापाशी गुणानं राहत नाही आणि लोकं नावं ठेवते तर आम्हाला सासूला पण सांभाळत नाही आणि सासऱ्यांना पण सांभाळत नाही. सासू असते आमच्यापाशीच, कारण तिला कोण नाही ना आमच्याशिवाय, असते आमच्यापाशीच. तर तिकडं आहे ती पण ऊसतोडीला गेल्या. काय कराय, परिस्थितीनुसार माणसाला काहीतरी करावंच लागतं. पण सासऱ्याला किती जरी आणण्याचा प्रयत्न केला, गेल्या वर्षी एक महिना आला आमच्यापाशी आणि एक आम्ही गोव्यातनं आणलेली दारू होती ती जोपर्यंत संपूपर्यंत राहिला आमच्यापाशी. आणि संपल्यानंतर एकदा जाऊन माझे कपडे घेऊन येतो म्हणून काय गावाला गेला, तो आलाच नाही परत. तोपर्यंत तेव्हा मी तोंड बघितलेलं माझ्या सासऱ्याचं. आता जत्रेला गेलते आखाड्याला पांढऱ्यावाडीला, तरी तेव्हा पण नाही, म्हणजे कुठं भेटलाच नाही मला. परत आमचा खेळ होता मधी, तिथला मी ब्लॉग घेतला नाही, पण होता तरी तेव्हा अजिबात सासरा भेटलाच नाही. कारण मी सासऱ्याचं अजून तरी तोंड बघितलंच नाही, वर्ष दीड वर्ष होत आली. आणि सासरा गुणानं आमच्यापाशी राहत नाही. लोक आम्हाला नावं ठेवतात, म्हणतात सासू सासरा सांभाळत नाही. अरे लोकांचं काय बोलायचं कामच असतं. देवाने ज्यांना जे सासू सासरा नको आहेत म्हणतात ना सुना, देव त्यांच्यापाशी देतो सासू सासरा. आणि आम्हाला असूनसुद्धा आमच्यापाशी कोण नाही. कारण घरात मोठी माणसं असते ना, प्रत्येक माणसाला जबाबदारीची जाणीव होते आणि एक अशी भीती मनात असते, बाबा कोणतरी आहे मोठं आपल्या घरात, आणि त्याची मनात भीती असते. आता आमचं कसं झालं आहे, आमच्या मनानंच करायचं सगळं, हे करायचं, पैसा पाणी असं कोण भीती, म्हणजे घरात भीतीच नाही ना. आणि मोठं माणूस असलं ना, खरं तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मोठं माणूस घरात जर असलं तर माणसाला भीती असतेच. आणि हे कसं आमचं बघा, आमच्या मनानंच करायचं, आमच्या मनानंच कुठं पाहिजे तिथं राहायचं. मग अशानं होत नाही व्यवस्थित हो आम्हाला. आणि त्यात हे पण नाही आहे, शेत नाही, परत घर पण नाही राहायला, परत राहतो आपलं सरकारच्या फॉरेस्टमध्ये, पत्र्याचं घर, हे कुडाचं घर आहे तिथं राहतो. शक्यतो मी लग्न झाल्यापासून नसते इकडं तिकडं असतो. पोटाच्या पाठी लागायचं नाही इथं तिथं, कुठं चांगला आहे तिथं म्हणायचं आणि तिथं राहून जाऊन राहायचं. मग काय करायचं, जसं आहे तशी परिस्थिती तर काढावीच लागते. तसं मला काहीच वाटत नाही या परिस्थितीशी, काही नाही, गरीब आहे याचं काय वाटत नाही. मला 2 टायमाचं 2-3 टायमाचं खायला व्यवस्थित भेटतं. नवरा चांगला आहे, सगळं चांगलं आहे, मुलं बाळ आहे, सुखी संसार आहे माझा. पण मागून हे होतं ना, म्हणजे असं बसलं ना विचार येतो बाबा आपलं पण असतं, माणसाला वाटतंच ना असावं सगळं, पण कष्ट करायचं आणि कमवायचं बघा. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा, मला पण सपोर्ट करा, कारण ह्यात तर मी यूट्यूबमध्ये तर ही झाल्याचं म्हणजे हे पण माझं एक कामच आहे, हे पण कामासारखं कामच असतं. डेली रुटीन दाखवणं, डेली म्हणजे जे आमचं आयुष्यात आम्ही घडतो, जे घडतं ते दाखवतो, आमचं आयुष्य आम्ही शेअर करतो. समजा आमची ही एक डायरीच आहे, डायरीत दिवसभराचं जे काय आपण करतो ते डायरेक्ट उतरवतोच ना, तसंच आम्ही आमच्या आमच्या पद्धतीनं हे करतो. माणसांना काय होतं ना, तुम्हाला जर व्हिडिओ बघू वाटले तर बघत जावा, नसले तर इग्नोर करून जात जावा ना. म्हणजे दुसरे बघायचे दुसरे बघा, पण कोणाला नावं ठेवू नये, कोणाला वाईट कमेंट करू नये. त्याच्यावरून ना तुमचे संस्कार घाण आहेत हे दिसून येतं.
म्हणून म्हणते कोणाला वाईट बोलायचं पण नाही, काय नाही. आपलं तोंड गोड असेल ना, खरंच दुनिया पूर्ण आपल्याशी चांगली वागते. काहीच घेऊन जायचं नाही जिंदगीमध्ये. किती पण गोड वागलं आणि चांगलं वागलं, वाईट वागलं तरी मरण हे कन्फर्म आहे, नाशवंत आहे आपलं हे. फक्त आपण ह्या धर्तीवर पाहुणे आहोत. मग पाहुणचार एक नाही एक दिवशी संपणारच आहे आपला. म्हणून मस्त राहायचं, स्वस्थ राहायचं बघा. खायचं प्यायचं, समाधानी राहायचं. ना कोणाशी भांडण, ना कोणाशी तंटा, काय नाही बघा. राहायचं बिनधास्त. माझं तर असंच असते बघा, सगळ्यांचे हसत, कुणाचे मनात हेच ठेवत नाही, पण माणसांना समोरचे असं वाटतं मी एवढी असे तसे, पण नाही, माझ्या मनात कुणाबद्दल काहीही एक नसतं. जो कोणी मला काय बोलतं त्याचं ऐकून घ्यायचं आणि तिथंच विसरायचं. आपलं काम आपण करायचं, ह्या मताची मी आहे आणि मी तेवढंच करते. जो मला काय बोलतो हे करतो, इग्नोर करते. वाईट बोललं तरीही इग्नोर करते. आणि माझा एक हे म्हणजे रूल म्हणा, जी मला माणसं नावं ठेवतात ना, खरं खरं सांगते, त्या माणसाच्या दुप्पट मी वागते. जेवढं तुम्ही नावं ठेवाल तेवढं माणूस पुढं जातं. आणि नावं ठेवणारे आयुष्यात माणसं खरं तर असावीत. निंदकाचे घर शेजारीच असावेत. निंदा करावी माणसानं, करू देत, किती करणार, करून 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 कंटाळतोय आपण. एवढा प्रामाणिकपणा ठेवायचा की माणूस जर आपल्याबद्दल किती काड्या चाड्या करत असेल तर आपण आपलं काम करत राहायचं, बिनधास्त काम करत राहायचं. आपण कोणतं एखादं जर काम हाती घेतलं असेल तर प्रामाणिकपणे ते करायचं. आणि आता मी करते, दोन मुलं घेते, एक 1.5 वर्षाचा माझा लहान मुलगा आहे, एक 5 वर्षाचा मुलगा आहे. तो मोठा आहे सोडा, त्याचं टेन्शन नाही आहे मला. पण हा छोटा मुलगा आहे ना बारका मला सार्थक, तो खूप त्रास देतो. तरीसुद्धा मी आमचं दोन मुलांचा आवरून आणि आमचा चौघांचा स्वयंपाक करून फडात असते. आता मी नाही वाहन भरत, पण आधी वाहन भरत होते सगळं करून. आता तर मग 4-5 दिवस झालं फडातच जात नाही, पण सगळं करते. घरात शेळ्या आहेत त्या 2, परत करडा आहेत, परत 2-3 मसरं आहेत, त्यांना पाणी चारा सगळं घरातलं. आता आणि जळकं लागले, त्यात कपडे तर एवढे असतात तुम्हाला सांगते, भरपूर कपडे असतात, 2-2 बारड्या कपडे असतात, भांडी भरपूर असतात, स्वयंपाक करावा लागतो सगळं. आणि 2 टायमाचा मी करते. मला कंटाळा स्वयंपाक करायला अजिबात कंटाळा येत नाही बरं का. माझं म्हणजे मला सवयच आहे पहिल्यापासून स्वयंपाक करायची कंटाळा नाही. घरातले म्हणतात तुला कंटाळा तर कसा येत नाही, पण मला स्वयंपाकाच्या बाबतीत कंटाळा येत नाही. करायचे कोणतं जरी नवीन पदार्थ करायचा असेल तर मी इतक्या मनापासून आणि आवडीने करते ना, मला अजिबात कंटाळा येत नाही आणि कोणत्याच कामाचा कंटाळा येत नाही. आणि हे काम मी फर्स्ट टाईम म्हणजे माझ्या आयुष्यात जन्मापासून पहिल्यांदा करते, तरी करायचं आपण म्हणजे काम आपल्यापेक्षा आधी जन्मलेलं काय त्याने घेतला का जन्म? आपण जर ठरवलं ना काही करू शकतो, तर तेवढी दोन मुलं आणि हे सगळं सांभाळून मी करते काम. जाते, मोळ्या बांधते, येते, घरात सगळं करते आणि एकटीच बरं का, बाकी कोण मदतीला नाही, एवढं सगळं करते. तर तोही मी ब्लॉग टाकेलच, कारण रुटीनचा माझा. मी पहाटे 4ला उठून कशी सगळं सकाळ 8 वाजेपर्यंत सगळी कामं, स्वयंपाक वगैरे आवरून 9 वाजेपर्यंत कपडे, भांडी, मुलांना आंघोळी सगळं करून फडा जायला 10 तर वाजणारच. मग एवढं सगळं 10 वाजेपर्यंत करते. ते रुटीन ना तुमच्या शेअर करते मी, पण एवढं सगळं करते. खूप हालाकीचं असतं. रात्री तर रात्री, बेरात्रीचं केव्हाही वाहन आलं ना जायला लागतं. खरंच हालाच असतं जीवन. मुलं असल्यावर तर लयच हाल होतं, कारण मुलं काहीच करू देत नाही. मुलं कुठं पण टाका, रात्रीच रात्री 3ला म्हणा, 2ला म्हणा, 1:30ला म्हणा, रात्री 12ला वाहनं येतात, तेव्हा तर तेव्हा जावं लागतं. एकदा एकदा तर भाकरीवरनं उठून जावं लागतं वाहन भरायला, पण जावंच लागतं. डोळ्याला झोप नसते. सगळे म्हणतात सगळी कामं बरं चांगले असतात, पण ऊस तोडीसारखं भयानक काम असतं. पण कोणाला माहीत, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. प्रत्येकजण करतं, भयानक काम असतं हे, करावं लागतं सगळ्यांना. तर तुम्हाला दाखवते की रात्रीचं कितीला माणसं जातात, कितीला नाही. मुलं टाकून, मुलं कोपटात एकटीच, मुलं घरात टाकायचे आणि जायचं. एक एक तर प्रेग्नेंट बाया पण असतात. वाहन भरून घरी येऊन मग कोपटावर येऊन आणि झोपडीतने राहायचं. बंगल्यात महालात राहणाऱ्यांना वाटतं काय होतं ह्यांना, पण नाही, लय अवघड असतं जीवन हे जगणं. मी डोळ्यासमोर बघितलेल्या महिलांना सांगते मी. माझी मामी आहे इथं आणि आहेत 9 महिन्याच्या प्रेग्नंट, म्हणजे वाहन भरून येऊन कोपटावर येऊन डिलेवरी झाल्यात. कारण माझ्या आईनं 2 डिलेवरी केल्या तशा गेल्या वर्षीच येऊन डिलेवऱ्या झाल्यात. प्रेग्नंट बायकासुद्धा हे करतात. खरंच खूप हालाकीचं असतं. लहान मुलं घ्यायचं आणि पळायचंच पळायचं. कारण कशासाठी? आपली गरिबी आहे, आपल्याला देणं असतं, आपल्या पोटाच्या पाठी लागायचं कुठे. कारण हे गरिबांसाठीच असतं ना, गरीबच हे करतात असलं काम, कारण त्यांना काहीच नसतं, कामच नसतं, दुसरं काम भेटतच नाही. आणि कसं झालं आहे, हे माणसं जास्त आणि कामच कमी झाले. कुठं पण जावा कामं भेटतच नाही, कामं हुडकून करावी लागतात. आता जर आता आमचा पट्टा पडल्यानंतर आमच्याकडे काहीच काम नाही. गावाकडे गेलं तरी पण काय काम नाही आहे. बघू आता काय काय होतंय, काहीतरी करायचं. आता स्वप्नीला शाळेला घालायचं आणि काहीतरी करायचं आहे. चला, व्हिडिओ लय मोठा झाला. तर असं असं असतं जीवन आमचं. आमचं काय चालायचं, गरीब आहे म्हटल्यानंतर हे सगळं चालायचंच.
परिस्थितीने जरी गरीब असलो ना, खरंच आम्ही सुखी आणि समाधानी आहे बरं का. मला नाही आहे परिस्थितीच काय वाटत नाही आहे. परिस्थिती आज ना उद्या बदलू, कारण बदलणं हे आपल्या हातात असतं. मग परिस्थिती आज ना उद्या बदलेलच, कारण आपण कष्ट केलं ना ते आपोआप बदलते. कष्टाला पर्याय नाही. पण मी सुखी आहे, मस्त आहे, भारी भारी मी. आणि माझं कसं आहे ना, मला इथून पुढेसुद्धा जशी परिस्थिती येईल तशात राहायला तयार आहे मी. आणि मला स्वतःला काहीतरी करायचं आहे आणि मला इथं फेमस म्हणजे माझं स्वतःचं असं एक ही घर निर्माण करायचं आहे, स्टेटस निर्माण करायचं आहे. यूट्यूबवर आता तर उतरले, मग त्याच्यातच मला हे करायचं आहे. मग त्याच्यासाठी मला ना फक्त तुमचा सपोर्ट हवा आहे आणि खरंच तुम्ही सपोर्ट करा. बाकीच्यांना जसा करता तसाच करा आम्हाला पण. आम्हाला काय स्पेशली करा म्हणत नाही आहे, पण व्हिडिओ शेअर करत नाही, काय नाही, व्ह्यू सपोर्ट कमी येतो आहे आम्हाला. कारण आमच्यासारख्या गरिबांना वगैरे नाही सपोर्ट केला. तुम्ही मोठ्या मोठ्या आयडियांना करता, करा, तसं नाही आहे, पण आम्हाला पण सपोर्ट करत जावा. चॅनल म्हणजे खूप दिवस झाला आता चॅनल काढलेत, पण चॅनल मॉनिटाईज झाले नाहीत. आमच्या मागचे झाले पण आमचे झाले नाही आहेत. तर कारण तुमचा सपोर्ट कमी असतो म्हणून आमच्याकडून आम्ही द्यायचे तसे देतो व्हिडिओ, कारण आमच्याकडे जसे असतात तसे देतो ना. आमची परिस्थिती जशी आहे तशीच दाखवतो तुम्हाला आम्ही, बाकी काय दाखवत नाही. मग मोठे मोठे कसे करतात, त्यांच्याकडे हायफाय असतं, हायफाय दाखवतात. आमच्याकडे आमची फुटकी तुटकीच परिस्थिती असते, आम्ही तेच दाखवणार ना तुम्हाला. तर असं, तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा मला. आणि जमलंच तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तर चला बाय, जय बाळूमामा.